लोक असं म्हटल्याबरोबर हरपालाच्या डोळ्यात अश्रू आले. तो म्हणाला, माऊली नामदेव महाराज, माझी एवढी इच्छा आहे, मी अनेक दिवसाची प्रतीक्षा करीत होतो, एवढी माझी इच्छा आहे, काय माझ्या घरी येऊन फक्त एकदा भोजन करून जा. माऊली नामदेव महाराज म्हणले ठीक आहे चला. <clears throat> घरी गेले आणि पत्नीला सांगितलं, म्हणे अगं आज जगाची माऊली आपल्या घरी आली, पंढरीश परमात्म्याच्या आवडीचे भक्त नामदेव महाराज आपल्या घरी आलेत, एक काम कर लवकर स्वयंपाक कर बरं. पत्नीने सांगितलं, अहो एक चिमूटभर पीठ घरात नाही, एक पळीभर तेल घरात नाही, तुम्ही म्हणताय स्वयंपाक कर, हे कसं शक्य आहे? तो म्हणलं, हे बघ मोठ्याने बोलू नको, मोठ्याने आवाज देऊ नको, हे निघून जातील, एक थांब मी काहीतरी व्यवस्था करतो. माऊलींना नामदेव महाराजांना बसायचं सांगितलं आणि हरपाल निघाला घरून. कुठे? जंगलात. त्याच्याकडे तेवढंच साधन होतं. जंगलात गेला आणि त्या रस्त्यावरती उभा राहिला आणि मनातून प्रार्थना करत होता, कुणीतरी गिऱ्हाईक यावं हो. फक्त त्याच्या गळ्यात माळ असू नये, त्याला लुटायचं होतं. आणि मग परमात्म्याला त्याने अंतःकरणातून प्रार्थना केली विटेवरच्या पांडुरंगाला, पांडुरंगा माझ्या घरी माऊली नामदेव महाराज आले, तो फक्त एक गिराईक पाठवा, फक्त आट आहे त्याच्या गळ्यात माळ असू देऊ नका. हो, त्याच्या या आर्त हाकेने पांडुरंग परमात्मा गहिवरला, विटेवरून खाली उतरला, धोतर नेसला, पागोटा बांधलं, गळ्यावर खांद्यावरती वस्त्र घेतलं आणि तो पांडुरंग पांडुरंग परमात्मा निघाला एक धनाचं गाठोडं घेऊन. आणि हरपालाला त्या परमात्म्याने पाहिलं समोर असं, आणि पाहिल्याबरोबर जगाच्या मालकाने गळ्यातली माळ तोडली. हरपालाची आठ होती ना, गळ्यातली माळ तोडली आणि तोडल्यानंतर हरपालाच्या जवळ आला. हरपालाने विचारलं कुठून आले? म्हणले पंढरपूरहून आलोय. बरोबर, कुठे जायचं? म्हणले तीर्थयात्रेला चाललोय. नाव काय? म्हणले विठोबा. गळ्यात माळ आहे का? देव म्हटलं नाही. नाही म्हटल्याबरोबर परमात्म्याच्या कानाखाली मारली हरपालाने. सगळं जे जवळचं धन होतं ते लुटलं आणि घरी गेले, सर्व साहित्य घेतलं, भोजन बनवलं आणि बनवल्यानंतर जेवायला बसले. नामदेव महाराज विश्वमाऊली ज्ञानोबा जेवायला बसले असे आणि बसल्यानंतर परमात्म्याला आठवण झाली, म्हणले एवढ्या दूरवर आलोय, आपल्या माऊलींची नामदेव महाराजांची भेट तरी घेऊन जाऊ. म्हणून पांडुरंग परमात्मा माऊली नामदेव महाराज ज्या घरी बसले होते ना, त्या घराच्या दरवाजासमोर आले असे आणि पाहिलं, माऊलींनी ओळखलं हा परमात्मा आहे. आणि नामदेव महाराज पळत गेले आणि परमात्म्याला पकडलं. याचा भाव असा आहे, परमात्म्याला ओळखण्याकरता ज्ञान लागतं आणि पकडण्याकरता नाम लागतं. पकडलं आणि जेवायला पंक्तीत घरात येऊन त्यांना बसवलं. बसवल्यानंतर हरपाल भाजीच्या पातेल्या घेऊन आला, माऊलींना वाढलं, नामदेव महाराजांना वाढलं आणि परमात्म्याला वाढायला लागले. त्यावेळेस माऊली म्हणाले, नामदेव महाराज म्हणाले, हरपाला ओळखलं का हे कोण आहे, ओळखलं का?
तो म्हणला ओळखायची काय गरज आहे, मगाशी विचार आमचा सामना झालाय चांगला. अरे आज जगाचा मालक आहे. नाही म्हणले, मगाशी चांगला झोडपलाय म्हणले तर. अरे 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 नामदेव महाराज माऊली विनंती करतात, तू ओळखलं नाही? म्हणले ओळखलं म्हणून तर बोलतोय. अरे मग अशी भाषा का वापरतो? देवाला नीट बोलत पण नाही तू, अशी भाषा का वापरतो? त्यावेळेस हरपालाने दिलेलं उत्तर गोड आहे. तो म्हटला माऊली नामदेव महाराज, हा जगाचा मालक तुम्ही.